जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज नेवासा शाखा घोडेगाव येथे दहा हजार पिशव्यांच्या जवळपास फक्त कांदा आवक साठ गाडीच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव फुल गोळे कांदे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये, तर काही अपवाद वकले दोन हजार नऊशे ते तीन हजार रुपयापर्यंत विक्री झाली. म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस रुपये गोळे कांदे विकले गेले, अपवाद एकोणतीस तीस रुपयापर्यंत. मोक्कल साईज मोठे कांदे दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये, मीडियम मोठा कांदा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये, गोल्टी बाराशे सतराशे रुपये, तर गोल्टा एक हजार आठशे ते दोन हजार शंभर रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. जोड कांदे बदले कांदे तीनशे ते पंधराशे रुपयापर्यंत जोड बदल्या कांद्यांना बाजारभाव होता, तर कमी कलर असलेल्या कांद्यांना एक हजार आठशे ते दोन हजार पाचशे रुपयापर्यंत कमी कलर डॅमेज कांदे विकले गेले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.